नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझं यूट्यूब चॅनल my kitchen my टॅलेंटमध्ये. आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे पराठे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पराठे बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 2-4 हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, मीठ. हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. बटाटे उकडून घ्यायचे आहेत. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये लसूण आणि मिरचीची आपली पेस्ट टाकलेली आहे, कोथिंबीर टाकली आहे, जिरे मोहरे पण टाकलेले आहे, हळदी पावडर आणि थोडीशी धना पावडर टाकायची आहे. त्यानंतर आपले उकडलेले बटाटे यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि छोटे छोटेसे गोळे करून त्याच्यामध्ये आपल्याला हे स्टफिंग भरायचं आहे. हे बघा, छोटा गोळा करून मी हे स्टफिंग याच्यामध्ये भरून घेत आहे आणि आपला पराठा सॉफ्ट हाताने लाटून घ्यायचा आहे. पराठा इथे रेडी आहे. तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्याला मी थोडंसं तूप फिरवून घेत आहे. आता पराठा आपण छानपैकी दोन्ही साईडने तूप लावून भाजून घ्यायचा आहे. टम्म फुगलेला आणि खायला एकदम रुचकर लागणारा असा आलूचा पराठा तयार आहे. आता हा सर्व करून घेऊया. पराठा छान दोन्ही साईडने भाजून घ्यायचा आहे. एका ताटामध्ये थोडंसं दही, टोमॅटो सॉस किंवा तुम्ही लोणच्यासोबत पण पराठा खाऊ शकता. खूप छान लागतो. Thank you. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.